Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर ज्यांनी कोणी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा. नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येतच असते. तर आज मी बनवते आहे जे आपण साय साचवून ठेवतो त्याच्यापासून आता तूप बनवणार आहे आणि तूप आणि जे उरतं त्याच्यापासून ताक बनतं. तर ते आमच्याकडे ब्लेंडर आहे, त्यानुसार कसं बनतं. नेहमी मी माझ्याकडे ब्लेंडर नव्हतं तेव्हा मी मिक्सरमध्येच करत होते. तर मी आता याच्यामध्ये पण एक साथ होऊन जातं, त्याच्यामध्ये एक साथ सगळं टाकलं, जेवढं साचलेलं साय आहे ते एक साथ टाकले की लगेच त्याच्यावरती लोणी येतं. तर ते कसं येतं म्हणजे ज्यांच्याकडे असेल, ज्यांना नाही समजत असेल कसं यूज करायचं तर त्यांना कळेल. तर मी व्हिडिओद्वारे प्रयत्न करते तुम्हाला दाखवण्याचा. तर चला सुरुवात करते मी आधी साईपासून. आता आपण लोणी काढतो ना, तर आता ही हे बघा एवढ्या याच्यात साय एवढी साचली आहे माझी. आता मी एका भांड्यामध्ये आणि बर्फ पण करून ठेवलं आहे, म्हणजे मी पहिलेच फ्रीजमध्ये लावून ठेवलं होतं बर्फ आणि थंड पाणी असं एवढं करून ठेवलं आहे, कारण लागतंच, कारण लोणी त्याच्यावर येत नाही. तर मी आता हे करून ठेवलं आहे. तर आता हे आहे ब्लेंडर, याच्याने पटकन होतं. आता मला घेतलेले पहिले मी मिक्सरमध्येच करत होते, ते थोडं थोडं घ्या, मग मिक्सरमध्ये फिरवा, मग ते वरती लोणी येईल ते काढून घ्या. तर हे एक साथ एका मोठ्या भांड्यात, आता हे मी स्टीलचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण ओतून देईल आणि मग सुरुवात करते. तर मी आता त्याच्यावरच कॅमेरा घेते दाखवण्यासाठी. तर सुरुवात करूया. आता जे ही मी पूर्ण साय आहे केली ती सगळं पूर्ण ओतून घेते. हां, मोठ्या पातेल्यात घेतले म्हणजे वरती पण उडणार नाही ब्लेंडरने. बघा, आता हे थोडं थंडच आहे, फ्रीजमधनं काढलं आहे. तर आता आपण त्याच्यात थोडं पाणी आणि बर्फ टाकूया. हा थोडा बर्फ पहिले टाकून घेते आणि थोडं पाणी, जास्त नाही टाकत आहे. मग आता एकदा ब्लेंडरने एकदा फिरवून घेऊ आपण. बाई बरं नशीब हे लावलेलं नव्हतं. आता ब्लेंडरचे हे 3 ब्लेड्स आहे, हे एक, हे दुसरं प्लेनमध्ये आणि हे एक तिसरं. पण आता आपल्याला लोणी वर काढायचं आहे म्हणून आपण हे वापरतो आहे. थोडं बघा प्लेन नाही आहे तर हे घेते आणि हे ब्लेंडरला असं लावायचं आहे, हे घ्यायचं. ओके, आणि आता मी ह्याच्यात डायरेक्ट हे बॉस ब्लेंडर टाकते. आता हे खाली घ्यायचे, वरती राहिलं तर एकदम अंगावर येईल, त्यामुळे हळूच आपल्याला प्रेस करायचं आहे.
बघायला इथं एक बटन आहे, ते खाली केलं का हे बघा किती छान लोणी निघालं आहे, सगळं असं वर आलं आहे बघा. मी आता हा जाळीचा चमचा आहे त्याच्याने काढून घेते. नुसतं फिरवत राहायचं, आपोआप लोणी वर येते पहा. मस्त असा गोळा तर मी पूर्ण काढून घेते, मग पूर्ण गोळा तयार करते. पुरा मस्त लोण्याचा गोळा निघाला आहे आता आणि पांढरा शुभ्र असा एकाच वेळेस निघतो आणि अगदी 15 एक मिनटात होऊन जातं हे सगळं. हे एवढा मोठा निघाला आणि एवढं ताक झालं आहे मस्त. आता हे मी काढून तूप कडवून घेते. हे चांगल्या पाण्यात एक दोनदा धुवून घेतलं मी आणि असं पाणी काढून घेतलं छान. आता हे मी हात धुवून घेते आणि तूप कडवायला ठेवते. तर लोणी जे आहे ते मी आता गरम करायला ठेवते. आता हे तूप होईल नंतर थोड्या वेळाने, असं मी दाखवतेच. त्याच्यात एक चमचा ठेवते म्हणजे वरती येणार नाही ते. आता होत आलं आहे तूप जवळजवळ, मस्त झालं आहे. आता थोडं अजून 5-10 मिनटं तरी ठेवावं लागेल, म्हणजे व्यवस्थित कडलं जाईल. थोडं कच्चं वाटतंय. चला, लोणी गरम करून म्हणजे कडवून झाले, तूप तयार झालेले आहे. आता मी ते तूप गाळून घेते. तुम्हाला दाखवतेच गाळून झाल्यावर. आता मी ते गाळून घेते. काय ते जवळजवळ अर्धा डब्बा असं हे तूप बनलं आहे, हे बघा. आणि छान असं आता थोडं थंड झाल्यावर ते व्यवस्थित दिसेल. आता गरम आहे खूप. तर अशा प्रकारे आपलं घरातल्या घरात गावरानी तूप तयार झालं आहे. आम्ही नेहमीच करते, साय गोळा केली की आपलं तयार साय जास्त तयार झाली की मग नंतर आपण लोणी काढतोच. तर घरचं तूप शेवटी घरचं तूपच लागतं ते, आणि पोर मुलींना पण खूप आवडतं. बाहेरच्यापेक्षा घरातले तुपाची चवच वेगळी असते. आता आपलं तयार झालं आहे गावरानी तूप. आता घरच्या घरी तूप कसं बनवलं ते मी तुम्हाला दाखवलंच, तर मी आता कसं दाखवते की घरच्या घरी केसांसाठी conditioner कसं करायचं.
तर त्यासाठी काही एवढी साहित्य लागणार नाही, फक्त एक अंड आणि थोडी आपल्या घरात जी मेहंदी असते किंवा आपण बाहेरून आणलेली मेहंदी असते ती, पण ती कशी लावायची ते मी तुम्हाला दाखवते. तर मी एक अंडा घेतले कारण माझे केस आहेत छोटे, दाट नाही जास्त, त्यामुळे ते कमी लागेल. तर ज्यांचे दाट असतील, लांब असतील तर त्यांना 2 अंडे तरी लागतील. ते कसं यूज करायचं ते मी तुम्हाला दाखवते. आता मी हे छोटं एक बॉल घेतलेले आहे. आपण याच्यामध्ये डायसाठी पण मी हेच वापरते, तर मग आता conditionerसाठी हेच घेतले. आता मी याच्यात अंडं फोडून घेते एक. त्याच्यातलं आपल्याला पिवळं बलक आहे ना ते घ्यायचं नाही आहे, त्यामुळे अंडं फोडलं की खाली काढून घेऊ आणि पिवळं बलक अल्लाद काढायचं आहे आपल्याला. ते फक्त व्हाईट असतं ना साईडचं, तेवढं यूज करायचं आहे conditionerसाठी. हे बघा, आता हे मी पिवळं आहे ना काढून घेते वाटीमध्ये. ते आपल्याला यूज पण करता येईल, हे तव्यावर आपल्याला त्याचं तिखट वगैरे टाकून करता येईल, त्यामुळे ते काही वाया जाणार नाही आहे. ते मी करून घेईल थोड्या वेळात. तर हे मी पिवळं सगळंच काढायचा प्रयत्न केला आहे, थोडंसं राहिलं आहे, थोडं राहिलं तर काही हरकत नाही आहे. हां, हे बघा, मी पिवळं सगळं काढून घेतलं आहे, पिवळा बलक. आता फक्त हे खालचं जे व्हाईट असतं अंड्याचं ते उरलं आहे फक्त. आता याच्यात काय करायचं आपल्याला, जेवढी आपल्या मेहंदी मावेल ना, किंवा आता हे अंडं एकच आहे त्यामुळे माझ्या केसांना पुरे एवढी मेहंदी बरोबर होईल आणि ही जास्त रंगणार पण नाही, फक्त थोडासा किंचित कलर येईल किंवा नाही पण येणार, कारण ते लगेच आपण इन्स्टंट तयार केले. आता हे फेटून घ्यायचे छान, बघायचं आपल्याला किती, फक्त आता एकच चमचा टाकले तरी एवढं हे झालं बघा. आता हे बघा, जसं केसांना लावता येईल ना तेवढं आपल्याला करायचं आहे. ब्रश पण आहे, तुम्ही ब्रशने पण हे करू शकता, पण आता चमच्याने पहिले पूर्ण मिक्स करून घेते आणि मग आपल्याला ब्रशने केसांना लावायचं आहे. आता एवढं मला पुरेसं होऊन जाईल केसांसाठी. माझ्या असं नाही की केस पहिलेपासून जसं माझ्या लहानपणापासून जास्त केसांची ग्रोथ नाहीच आहे, पण जे आहे ते हेल्दी केस आहे छोटे. ते आपल्याला लावायचे केसांना. हे भरपूर तयार झालं आहे conditioner. आपल्याला पूर्ण असं लावायचं असं काही नाही, पूर्ण हे conditionerसारखंच अप्लाय करायचं आहे. आता हे बघा, पूर्ण पेस्ट तयार झाली आहे, अंड्याचं पांढरं आणि फक्त मेहंदी. आता मी पूर्ण केसांना लावून घेते. आज मुली नाही आहे, नाही तर त्यांनी मला लावून दिलं असतं. तर मी आता लावून घेते आरशात बघून. इथं आरसा आहे आमचा, तर इथे ठेवते बाऊल आणि केस ओके करून थोडं आता पुन्हा असं एक एक हे करून लावून घेते. तर लावताना आपण हे बघा असं करून घ्यायचं आहे भांग, आपल्याला पूर्ण केसांनाच लावायचं आहे.
ॲक्च्युली हाताने पण लावते, पण मी आता लावून घेते थोड्या वेळ, नंतर पूर्ण हातानेच लावून घेते. आणि तुम्ही नक्की धुवून पण मी तुम्हाला दाखवते की की कसं होतं ते. आता हे पूर्ण लावून घेते मी असंच करून. आता ह्या बाजूने पण इकडचं लावून झालं आहे भाग, तर ह्या बाजूने लावून घेते. आणि ही मेहंदी आहे नाशिकला दगडू तेलीची चांदवडकरचे फेमस आहे, तिथून मी आणली आहे. खास केसांचीच मेहंदी आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काही केमिकल वगैरे नाही आहे. आणि मी नेहमी केसांसाठी असेल तर तिथूनच आणते. बस एवढ्याच दोन वस्तू आहेत, त्यामुळे केसांसाठी काही हानिकारक नाही आहे. पुढून तर लावून घेते, तर पाठीमागून अंदाजानेच लावेल. तर पूर्ण केसांना लावून झाले, मागे पण लावून घेतले. हे बघा, आता मी हे पूर्ण केस वाळून घेते. मागे पण असं केस धरून लावून घेतलं हातानेच आणि आता क्लचर लावून घेते. आता जो हे 20 ते 30 मिनटं म्हणजे अर्धा तास किंवा 20 मिनटं ठेवून मग वॉश करून घेते. आणि वॉश केल्यावर मग तुम्हाला दाखवते की कसे conditioner झाले, कसे स्मूथ झाले ते. तर आता 20 मिनटाच्या वर झाले, आता मी धुवून घेते, मग तुम्हाला दाखवते. केस धुवून झाले आणि वाळवून पण झाले. बघा तुम्हाला दिसत असेल किती सिल्की आहे, जवळून पण दाखवते. आणि खूप मऊ लागतं आहे, सॉफ्ट लागतं आहे एकदम. हे बघा, आता माझे छोटेच केस आहे त्यामुळे एकदम. आणि तुम्ही खरंच ट्राय करून पहा हे conditioner घरच्या घरी, आणि एकदम छान असं खरंच स्मूथ लागतं. असं मी माझं मी केलं म्हणून नाही सांगत आहे, तर खरंच हाताला एकदम स्मूथ लागतं आहे. शॅम्पू केला आहे मी थोडा त्याच्यावर, पण तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.